नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh Mirashi स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज इलय पिंजरो टाकू नदीवर कुर्ल्यांचो. तर बघूया किती कुर्ले गावतात. तर ह्यो बघा माझो पिंजरो, ह्यो पिंजरो हा मस्जिद बंदरवरचो ह्यो पिंजरो हा. तर ह्याच्यात आम्ही ह्या कोंबडीचा मांस टाकणार आणि दाखवणार तुमका किती कुर्ले गावले ते बघूया. चला तर मग. तर ह्याच्यात आम्ही ह्याच्या बघा ह्या ना त्याच्यात आम्ही कोंबडीचा मांस टाकणार. तर तुमका दाखवते कसा मांस टाकतात ता. हे बघा, हे आम्ही बनवलंय असा ओपन पण होणार. आणि हा बघा, हा असा ढाकणार पण असं बनवलंय. त्याच्यात कोंबडीचा मांस टाकणार आम्ही. कोंबडीची पिसं. तरी अशी टाकलंय. आता हे बांधून घेऊया भुतूर पिंजऱ्यात. तर हे बघा, हे असं बांधलंय मी आणि टाकूया आता. चला. तर ह्यो मी टाकलंय. तर भेटाय नंतर 1 तासानंतर. तर आता 1 तास झालो आहे थांबान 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 कंटाळलो. तर आता पिंजरो उकलूया. चला तर बघूया किती कुर्ले गावले. आणि आता नको कंटाळलो, घरात जातले. दोन कुर्ले आहेत बघा, एक बारकी आहे आणि एक मोठी आहे. ही बघा.